घ्या लोणी.
ए लोणीवाली थांबा.
घ्या बाई खवा.
ए खवावले,
घे आले फाक आले फाक,
ए आले फाकवाली थांबा म्हणतो तुम्हाला.
घ्या बाई लोणचं.
घे बाई खालचं.
खालचं ए थांबा का खालचं वाले, ए थांबा, ए थांबा, ए लोणीवाली
ए बाई श्रीखंड. घ्या लोणी.
आले प्यापशा आले प्यापशा आले, तुझ्या गरम तुझ्या गरम.
तुझ्या आहे गरम.
घ्या श्रीखंड.
ए श्रीखंडवाली बासुंदीवाले,
घ्या बासुंदी. ओ तुम्ही दही घ्या, लोणी घ्या, श्रीखंड घ्या, खवा घ्या, ताक घ्या, भाजी घ्या.
ए थांबा म्हणतो तुम्हाला मी.
घे काय बी,
काय बी काय बी घेऊन आलीस का काय?
घ्या बाई बोरं.
घे बाई पूर्ण.
ए पोरावाले ए थांबा, अगं थांबा तो तुम्हाला म्हणतो.
घ्या आंबट घ्या.
ए थांबा, ए थांबा का, ए थांबा म्हणतो, ए थांबा म्हणतो तुम्हाला, ए थांबा का, ए थांबा, ए थांब.
घ्या लस्सी. घ्या दूध.
दूध पाणी.
ए थेरडे, काय चाललंय ग तुझं?
तो काय म्हणता तुला कळतंय का? हाग मावशे हाग मावशे म्हणते, तुला काय माहिती पडलंय का?
हा. काय ग?
हागणाला एक हजार रुपये मिळणार, बघणारा पाचशे रुपये बक्षीस आहे.
बर.
मला हागायला पाचशे रुपये बक्षीस घेते रे.
किती वेळ आहेस ग?
काय
तू आमच्या संग कशाला आलीस?
अगं तुमचं संरक्षण म्हणून.
अगं असं संरक्षण करतात का?
काय झाली काय धरले काय कोण खाऊन आहे ग?
अग इकडं बघ ना. हो. बघ बघ कोण आहे.
लगा मला दोन वर्ष काही नाही बोंबलत फिरत होते लॉकडाऊन मध्ये, मला टचका द्यायचा नव्हता ते.
बघ बघ.
काय लागा काय रे
ए मला काय रे म्हणतेस का तू?
काय रे बाई, तू कोण आमचा चुलता आहेस का नाना आहेस का मेवना आहेस का जावा आहेस का युवा आहेस का तुला मला बोलायला?
अगं देवानं तोंड दिलं चांगलं बोलण्यासाठी.
अरे थोडं दिलं चांगलं बोलण्याची गोष्ट खरी आहे, पण तुझी आमची ओळख नाही, पाळख नाही, देणं नाही घेणं नाही, चहा नाही पाणी नाही, ही बी नाही ते बी नाही, कोणतं काही नाही.
हा बर, हा हा नाही
पोरीला पदार्थ धरला लाजवादी मेली पुच्चीच्या
अगं गड्याच्या शिव्या कशी देतीस?
माझे माझ्या नवऱ्याची मिळून दिसल्या.
नवऱ्याला नेऊन तिकडं पोलाखाली घाल जा.
अरे पोरीला पदार्थ धरला ती धरला एकदम चुकीचा धरलाय.
म्हातारे म्हणजे त्यांना तात्या स्त्रीला पुरुषांना कुठं धरायची ही जागा चुकलो?
हा अरे बाया माणसाला कुठे धरायचं असतंय?
मला सांग ना, ती जागा धरतो मी.
अरे बाया माणसाला कुठे धरावं?
हा सांग.
तुला बी बरं वाटलं पाहिजे, आम्हाला बी गोड वाटलं पाहिजे, अशी जागा मी तुला लावते.
बर दाखव.
हा पदर सोड, चला का पुढं धावते याला.
हा सोडला.
हा ताटव, अरे ताटव की माझ्याकडे का बघतोय
तुझ्या मेंदवात पाणी झालंय का काय?
काय रे?
काय बोलतीस तू?
हा धरलं तर कशाने?
हाताने धरलो होतो मी,
मग ते हात ताटव म्हणतीय नाही दुसरं ताटवून आमच्या मागं लागशील.
हात म्हणतीस.
हा काय हसायला किडा उठला काय तुला?
ठीक आहे ठीक आहे.
<laughs> हा मस्तीला पाहिजे.
मस्तीला तर बोलतीस तशी म्हणजे मस्तीला जातोय का मी?
मस्तीला का मग काय म्हणतो ताटा म्हणलं तसा का म्हणतो?
अगं हात ताटो म्हण ना.
थोडा ताटा, सगळा ताटा, संपूर्ण ताटा.
ताटायचं संपलं.
आता लागा उन्हान ताटाय पाहिजे होता ना.
अगं नाही म्हणतोय का नाही?
थंडीनं ताटत नाही तर उन्हान वर लांबलं पाहिजे.
हे बघ झालंय की आता.
एवढी दमान गाणे आता तुला धराची पद्धत होते. एवढी दमान गाणे अरे
का ग?
अगे पूर्णो, अगे ये ना माझा पुतळा पाक उपसला.
काय तिथं बुचड असतो का गे म्हातारे?
अरे मी त्याच्यावर कोण येता
मी कोण? तुम्ही कोण आहात?
तुला बायका दिसत ना, डोळ्यात मोती गेली बा तुझ्या. बायका काय?
साडी नेसला याच्यावर कळतंय तुम्ही बाय आहात ते.
हा तुझ्या बायको साडी नेसत नाही का? पेपर अडवा लावते काय? अरे बाय बायका साडीच नसतात.
हे सांगत आहे तुला मी. स्त्रियांचा वेश परिधान करून तुम्ही नटून थटून निघालात. आलात कुठून, निघालात कुठं?
आले आमच्या गावाला, लोकांच्या गावाला.
मग निघालात त्या गावाला नाव
त्या गावाला नाव आहे गाव.
गाव. बर गाव कुठं आहे सांग?
गाव जमिनीवर दिसत नाही तुला?
जमीन कुठं आहे सांग?
जमीन पाण्यात रे,
पाण्यात र. पाणी का कुठं आहे?
पाणी चिखलात रे.
लय लांबड लावलीस ग.
होय होय, चिखल गाळात रे.
चिखल कुठं आहे सांग? आणि गाळ ग.
तुझ्या बाच्या शेतात शेतात
नीट बोल.
आल्या गोकुळासने चालल्या मथुरीच्या बाजारला.
जाऊ देत नाही,
गबाज खोला आणि काय बोलली येड्यान तसं करू नये बाबा.
जाऊ देत नाही.
लय माझा बाबा लय शहाणा रो बाबा.
गोंधून जरी बोललीस तरी जाऊ देत नाही,
बरं माझ्या राजा तसं करून ये.
जाऊ देत नाही का बस?
लय नको एवढे एवढे जाऊ दे.
अजिबात नाही.
आता एवढं मी कसं तर भागवते ती येणाला केलं बाबा सीताफळा. हा
किती जरी मेटा कुटीला जरी आलीस तरी मी जाऊ देत नाही.
निम तर जाऊ देतो का? निम निम बी नाही.
नाही नाही,
सुईच्या टोका एवढं तर
बिलकुल नाही म्हटलं तर नाही.
मग एक काम कर, नुसतं आणून थता उतर.
काय ग? होय होय,
आज जाऊ देत नाही म्हणजे काय म्हणतो?
बाजारला जाऊ देत नाही.
तुझ्या बाला बेणार नाही सोळा शस्त्र गोपीला मध्ये घेऊन तो मुद्दा करू तुला खुंगळा करून टाकी तुला.
ए म्हातारे, भांडणाचं बोलतीस का काय तू?
म्हणला तर काय म्हणते
सोळा सहस्त्र गोपिकेची जवाब बोलतेस तू?
मग
म्हातारे, मी एकटा दिसतोय पण एकटा नाही.
आता मग किती नाही.
माझ्या सोबतीला माझे सवंगड आहेत, माझे गोपाळ आहेत,
आता तर गोपाळ काय करते तेवढं सोड गोपी कापूर.
नऊ लक्ष गोपाळ आहेत. प्रत्येकीच्या पाठीमाग पाच पाच सोडले तर तुमची काय अवस्था होईल?
अरे पाच पाच लावणार माझ्या मागे छप्पन एवढी सोसाय बसली.
का ग?
हा माझा स्टॅमिना कमी नाही.
मांडी थापटून बोलू नको, छप्पनचं नाव काढू नको, एकच बास होईल.
आज तुझा एक हात कुठं गप होईल त्याला दडून बसेल, त्याला काय सुद्धा नाही.
हा म्हातारे ते असे तसे नाही, लढाव आहेत लढाव.
आणि कशा सांगते कशी आहे? आज तुम्ही लढाव आहे ना, आम्ही पडाव आहे, आम्ही बी लढाव आहे.
म्हणजे तुम्ही देखील लढाव आहात.
हो,
बर, लढायचं हत्यार तुमच्याजवळ काय आहे?
तुझ्याजवळ काय आचार आहे?
आमच्याजवळ काय आहे? प्रत्येकाजवळ एक एक धारदार भाला आहे, भाला.
बाल एवढ्या कंदक्यावर फुगला रे.
हा
आमच्या जर हात्यात दिसून जर दिसलं एकदा का वजन चौंड्यात गडी इकडे रांगून आला पाहिजे.
एवढं हत्यार कंच चांगलं देख नाही.
पुढच्या तोंडाला माझ्यावर ढाल आहे, ढाल.
ढाल ढाल काय कामाची?
आणि तुझं बाल काय कामाचं?
भाला काय कामाचा? एक भाला जर का मारला तर तुझी ढाल तीन ठिकाणी वाकडी होईल.
अरे बाल मारणारा पंचेचाळीस बाला माझ्या ढालानं सोसलाय, पण अजून तुकडा उठला नाही का रंग हल्ला नाही.
का ग?
आणि काय बाला मारतोय
भाला मारणारा मी तशातला नाही, मला ओळखलं नाहीस म्हातारे.
काय?
भाला मला ओळखलं नाही तुम्ही कोण आहे तो.
अरे बाला मारणारा पहिल्यांदा एक बाला मारशील, नाच दुसरा मारशील, पण तिसऱ्या बाल्याला तुझा बाला बे एवढं एवढं तोंड करून बोंबलत पडशील, आमच्याकडे बघायचं सुद्धा नाही.
का ग? हा बर म्हातारे, याचा अर्थ मला तुम्ही ओळखलं नाही.
काय तुझ्या कपाळा बोल आहे का? तेव्हा आमच्या घराला हेल्पाटा घातलाय म्हणून तुला ओळखायचा
म्हातारे, तुझ्या घरी तुझ्या घरी कचरा हडपटा घालू?
काय आलंय?
तुझ्या घराशेजारची बोळ आहे की नाही बोळ, त्या बोळातनं माझं सारखं येणं जाणं असतं.
हा हा तरी म्हणलं माझं बॉल का लांबाय लागले.
कशाने लांबते बोळ ग तुझं?
अरे म्हणतात की माझ्या बॉलात नाही येणं जाणं. हा हा
म्हातारे, मी कोण? पायाच्या नखापासून ते डोकीच्या केसापर्यंत निरखून पहा, ही मूर्ती आहे तरी कोणाची?
तुला काय आम्ही ओळखलं नाही. तुझा गाव कोणचा, तुझा तालुका कोणचा, तुझा जिल्हा कोणचा, तुला काढला कोणी, रस्त्यावर पाठवला कोणी?
धाडला कोणी म्हण.
तो आज आमचा रस्ता बंद केला.
हा हा
तुला दही पाहिजे का दूध पाहिजे का माझं ताक पितोच?
तुझं ताक नेऊन तिकडं वड्यात वत जा, तुझं ताक नको मला.
तुझी माहिती सांग.
म्हातारे, मी माझी माहिती सांगतो, सर्वांनी हात जोडा, हात जोडा.
हा देवाला जोडा
काय फिरून हा ना,
हात जोडा म्हणते मी.
हा डोळे झाका.
डोळे दाखवा पण सावधान असा ग, अवलाद काहीतरी खोड करून जाय आणि आम्ही करू देऊ का?
अगं मी तसा करेन का?
अरे पाकड्या तू मस्त खायला आलाय, पण ह्याला बोलूया आम्ही. उगाच जेवण दिले म्हणून सांभाळलं याला, याचं काय काम नाही आता.
खडकावळ टक्के बस, काय ते सांगू नकोस, मी सांगतो ऐक. मी काय सांगतो ते ऐक.
करता त्रेता द्वापार कली, काय करायला लागली आहेस?
तुला मुझे देते.
बावीची जिवाळी फुटल, मला काय देखील साथ देऊ नकोस. करता त्रेता द्वापार कली,
पोटात पाहिजे माझ्या गुन्ह्या बाळा. किती वेळ घेऊन आलाय?
करता त्रेता द्वापार कली, युगे झाले चार, त्यामध्ये मी कृष्ण आठवा अवतार ग गवळणी.
बोला पंढरी गवत हरी श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की जय. लक्ष्मी चांगलं मंगल मुतली.
आई ग अंबाबाई माझ्या धावण्याला धाव, आई ग अंबाबाई माझ्या धावण्याला धाव, धावण्याला धाव माझे माता नवसाला पाव, धावण्याला धाव माझे माता नवसाला पाव. आई ग अंबाबाई माझ्या धावण्याला धाव, आई ग अंबाबाई माझ्या धावण्याला धाव, धावण्याला धाव माझी माता नवसाला पाव, धावण्याला धाव माझी माता नवसाला पाव, नवसाला पाव माझ्या नवसाला पाव, नवसाला पाव माझ्या नवसाला पाव.
जय चिन्हा तुझ्या काय करते का?
पाचा फेटलं तर उरकून घे.
पाता फेटलं तुला लाता घातले पाहिजे. काय करतेस माग?
असंच लोक म्हणत आम्ही पताका उभा केले.
पताका उभ्या केली का माझ्या माग?
तुझी माहिती सांग.
ऐक मी काय सांगतो ते. दानाच्या बऱ्याने नका जाऊ धोकाने, दानाच्या बऱ्याने नका जाऊ धोकाने, कुंजवनी हाकान बंद केली वाट, कुंजवनी हाकान बंद केली वाट, कुंजवनी हाकान बंद केली वाट.
कुंजवनी हकान बंद केली वाट, कुंजवनी हकान बंद केली वाट, कुंजवनी हकान बंद केली वाट.
कुंजवनी हाकान बंद केली वाट, कुंजवनी हाकान बंद केली वाट, कुंजवनी हाकान बंद केली वाट.
कुंजवनी हकान बंद केली वाट, कुंजवनी हकान बंद केली वाट, कुंजवनी हकान बंद केली वाट.
विचार करा ग
विचार करा ग बऱ्यापणे मेच्या कृष्ण अथवा विचार करा बऱ्यापणे मेच्या कृष्ण अथवा.
म्हातारे,
काय रे?
तंटा बहु वाढेल यात तिळा पडेल, चढावया नडेल यमुनेचा घाट.
अजून काय केलं ते आम्हाला सांग.
सांगतोय मी.
सांग.
नंद यशोदेचा कान्हा,
नंद यशोदेचा कान्हा मीच कृष्ण अथवा नंद यशोदेचा कान्हा मीच कृष्ण अथवा गाना. पहिल्या अवताराच्या फुला म्हणून पडले गाठ. पहिल्या अवताराच्या फुला म्हणून पडले गाठ. म्हणे भाऊ पक्काडा
कवी करा चक्कर,
म्हणे भाऊ पक्काडा
कवी करा चक्कर,
म्हणे भाऊ पक्काडा कवी करा निकाड. काळजा मोकळ सोडून हात, काळजा मोकळ सोडून हात, काळजा मोकळ सोडून हात.
कुंजवनी हातान बंद केली वाट, कुंजवनी हातान बंद केली वाट, कुंजवनी हातान बंद केली वाट.
म्हणे भाऊ पक्काड कवी करा निकड. काळजा मोकळ सोडून हात, काळजा मोकळ सोडून हात, काळजा मोकळ सोडून हात.